हाय गाईज, Renuka Gaikwad चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर कोण नवीन आला असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण चाललो आहे कावीळचं औषध प्यायला. असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि मी निघालेले बदलापूरला. तर चला, पप्पा आपल्याला घेऊन चालले. ते बघा, निघते मी घरातून आता. मम्मी उभी आहे दीदीला घेऊन. ए दिदा, चल माझ्याबरोबर, चल माझ्याबरोबर. येते येते, चल टाटा टाटा. पप्पा इथं उभे आहेत आणि मी आता निघतोय. तिन्ही साईडून डोंगर आहे आणि डोंगराच्या मध्ये वसलेला हा गाव आहे आणि इथे तबेला वगैरे आहे. घरं पण एकदम सुटसुटीत आहेत आणि पूर्ण जंगलासारखं आहे. छान वाटतं इथे बघण्यासारखा व्ह्यूज आहे. आणि आम्ही आता पोचतोय त्यांच्या घरी. 75 ते 80 वर्षाच्या आई आहेत या. या आपल्याला कावीळचं औषध देतात. औषध करून ठेवलेलं आहे, ते आजी आता भरून देते आपल्याला. या आईने आपल्याला कावीळचं औषध दिलेलं आहे.
त्याला या ढाकणला.
हो, लावते लावते. भरपूर वर्षापासून आई कावीळचं औषध देतात. कुठला आहे हो?
माझी कासगाव.
कासगावला आहे औषध, हा कावीळचं औषध.
ना हो.
हा.
मी सगळे औषध तुमचे सगळे घ्यायचं. माझ्या पोरी आहेत ना तिथं.
हो हो, माहिती आहे ना, सुप्रियाची आईस माहिती आहे ना.
आई.
हां.
असं दिलं.
हो हो हो.
बहिणी.
हां का?
नाती तिकडे आहे.
नाती तिकडे दिल्या ना.
तिकडं काय तिकडं गावाचं नाव नाही. तिकडचे बरोबर करावं लागेल.
कोणाला कावीळचं औषध पाहिजे असेल तर या आईकडून घ्यायला या, मी ॲड्रेस देते खाली.
या.
हां का? थांब. औषध घेऊन आपण आता निघालेलो आहे. तर चला आता आपण.
पप्पांनी वरनं खाऊ घेऊन दिलं आणि आता आम्ही निघालेलो आहेत घरी जाण्यासाठी. हाय गाईज, तर कावीळचं औषध पण इथे आणून ठेवलेलं आहे. दीदी बघा माझी झोपलेली आहे आणि एक दीदी माझ्या कडीवर आहे. ते बनवलेलं आहे आपण पावभाजी, इथे बनवलेली आहे वाटाणा फ्लावरची भाजी. इथे डोसे आहेत, इथे भात, वरण भात. जेवून घेऊया आणि परत जायचंय श्रेयाला आणायला. इथे पप्पा झोपल्यात. काय तू नाही आणल्यात ना? पप्पाने आणल्यात वाटतं. पप्पांना माहीत होतं वाटतं पावभाजी बनणार आहे म्हणून पप्पाने लिंबू आणलेले आहेत. हां, तुझा बाबू कुठे आहे? तुझा बाबू कुठे आहे? कुठे आहे बाबू तुझा? हाय गाईज बोल, हाय गाईज, हाय गाईज, कसे आहेत तुम्ही? बाबू सांग. दीदी माझे हं, हं बोलते बघा कशी. बोल दीदी, दीदी बोल, बोल हाय गाईज बोला. हं? मग शोना आहे तू? हा, मी अशी दोघी जणी अशी बोली भावली माझी भावली. हा, हाय कर बाबू, हाय कर, हाय कर, हाय कर. हा, तिकडे नको, इकडे कर, मोबाईल मध्ये कर. हाय हाय कर ना मोबाईल. कशी कशी मान करते पोर माझी, कशी कशी दाखव दाखव. अरे बाबा, तोंड बघ कशी करते, कशी करते बघा गाईच. तोंड दाखव, तोंड, तोंड दाखव, तोंड दाखव ना. हा, तोंड दाखव, तोंड दाखव ना, कसं करायचं तोंड. अगं बाई, अगं बाई, मान कशी करायची मान, तोंड कसं करते तोंड. हा गाईच, तोंड बघा कशी करते पोरगी माझी. माझ्या पोरीचं तोंड कसं आहे? असं तोंड आहे ना. मान कशी हलते माझ्या पोरीची, मान कशी हलते. Hi guys, hi hi guys. आम्हाला झोप आलेली आहे पण आम्हाला झोपायला कंटाळा आलेला आहे. हां, हाय गाईज करते तुम्हाला. डोळ्यात काय गेलंय काय माहिती. हाय गाईज कर, हाय हाय गाईज. डोळे बघ कशी करते, डोळे बघ, कशी करते पोर माझी डोळे, हे डोळे कशी करते पोर माझी.
पैशावरून यांची भांडणं चालली होती. पैसे घेण्यासाठी बघा तो. कोण आहे? घे घे घे, पैसे घे, पैसे घे.
तिला घाबरते लई ती.
घे, दे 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 तिचे पैसे, पैसे दे तिचे, दे दे.
दे दे.
दोघींची भांडणं चालत पैशावरून. घे घे तुझे पैसे घे. नाही देत तुला, नाही देत तुला. चल आता आपण जाऊ, चल घरी. टाटा. आली मी, चला चला, चालली मी. चला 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 चला, टाटा. मी चालली. कोण येतं माझ्याबरोबर?
बोलतो बोल, बोलतो.
चल चल, मी नाही येत. चालली, टाटा. चला. नका येऊ. टाटा. चल मग. निघालेले आहे बघा. आले होते मला घ्यायला, तर आम्ही निघालेलो आहे श्रेयाला घ्यायला. शाळा सुटली आहे, अर्धे मुलं बाहेर आले, अजून श्रेया आलेली नाही आहे.
घरी आलेली आहे मी आणि मम्मीने दिलेली होती पावभाजी. पावभाजी आता गरम करायला ठेवलेली आहे. ते उपाशी सकाळी कामाला गेलेले, तर त्यांना पावभाजी देते.
नाही
नाही दाखवला तुला, ते तिला दाखवते. देवाचा मावा या खायला. ह्यांनी खाऊ बघा कसा आणलाय, <laughs> जसं देवाला नैवेद्य ठेवण्यासारखं खाऊ आणलाय.
बापासला.
पपई पूर्ण पिघलली. हो हो, पपई आपटली. काय ना काय नको सांगू. ॲपल.
Daisy 45 Apple.
डाळिंब.
पेरू. मी या साईडला दिसलो का? Papaya. Banana.
हात का.
Borgana.
कावीळचं औषध हा आयुर्वेदिक आहे आणि कोणाचे हातपाय वगैरे दुखत असेल किंवा सफेद कावीळ असेल किंवा पिवळी कावीळ असेल, सर्वाला उपयोगी पडतो हा औषध आणि खूप भूक लागते औषधामध्ये. कोणाला कावीळ वगैरे झाली असेल तर कमेंट
कोरे.
ए ठेव ना, ठेव ना.
करून सांगा. हा यांची बघा मस्ती चालली. काय ते वंच्या मावामध्ये एवढा?
खाऊ.
मी जास्त नाही खात तुमच्यासारखं, मी एवढा खाते.
मी नाही एकच खाल्ला.
धर धर, जा तिथे ठेव. मग त्याला सगळा दिला काय?
मी हात पण नाही लावला. हा. तो बोलला की माझा आहे, पण याने दीड खाल्ला, याने चिटिंग केली. नको नको.
ए नाही नाही पन्या, चिटिंग केले तुम्ही.
तर काय अरे एवढं माझं तेवढं पप्पा येतील तेवढं कट कट कट.
पेऊ दे त्यांना, 10 टाइम पेऊ दे. जा ठेवतो तू.
असं म्हणजे आम्ही नाही पिणार. सकाळीच प्यायचं, सकाळी संध्याकाळी.
वरून आलेले आहेत, अभ्यासाला बसलेले आहे श्रेया आणि बाबूची मस्ती चालू आहे. यांची चालली तोपर्यंत मस्ती, तोपर्यंत मी जेवण बनवून घेते. तर जेवणाला आपण तिखट डाळ घेणार आहे. बनवायला घेते मी तिखट डाळ. इथे बनवल्यात मी सोयाबीन, इथे भात घातलेला आहे मी.
बोल माय.
कुठून जाऊन आल्यावर थकल्यासारखं होतं, जेवण बनवायलाच लागतं.
तुला यातलं फोटो का? माय माय इदांश.
सोयाबीनची भाजी मम्मीने दिलेल्या होत्या शेंगा, सगळं ठेवायचे आहेत अजून तिथे. ते बिस्किट वगैरे आणलेले आहेत. चला आता मी तिखट डाळीला फोडणी देते.
जेवण झालेलं आहे आपलं रेडी. तर आम्ही आता जेवून घेतो. ते पापड, लोणचा, सगळं जेवण.
दाखवलं.
तिखटा झालेले आणि तिखटाळीला तडका दिलेला आहे बघा. जेवायला बसतो. तिखटा बनवलेले आहे.
माझी ताट द्या.
कारला चटणी.
भाजी.
या जेवायला.
पुढे टाका ना.
बनवलेले स्पेशल भाजी सोयाबीनची. चला, आता मी जेवायला बसते. ब्लॉग आपण इथेच एंड करूया. ब्लॉग जर आवडला असेल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच भेटूया नवीन नवीन व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय.